सोयाबीनपासून बनवलेलं पनीर इतकं छान तयार होतं की अगदी दुधासारखं सेम टू सेम हे पनीर तयार होतं आणि याची भाजीसुद्धा खूप छान तयार होते. तर आज मम्मीने सोयाबीनचं पनीर बनवत होती, त्याच्यामुळे मी मम्मीला म्हटलं मी याचा व्हिडिओ करू का, तर मम्मीने छान असं पनीर बनवलं होतं. तर त्याच्यासाठी मम्मीने सकाळी सोयाबीन जे आहे ते पाण्यामध्ये भिजत घातलं होतं आणि त्यानंतर आता मिक्सरला ते बारीक वाटून घेत आहे मम्मी. तर त्याच्यासाठी मम्मीने मिक्सरच्या भांड्यामध्ये सोयाबीन घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलं, जेणेकरून त्याची बारीक अशी पेस्ट तयार होईल आणि आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. आणि आता मम्मीने एका पातेल्याला कापड बांधलं आणि त्यामध्ये हे मिश्रण घातलं, जेणेकरून तोचा त्याचा जो चोथा आहे तो वरती कापडामध्येच राहतो आणि जे दूध आहे ते खाली पातेल्यामध्ये जमा होतं. तर आता कापडामध्ये जे दूध होतं शिल्लक ते आपल्याला सगळं दाबून पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तर सगळं दूध जे आहे ते काढून घेतलं, अगदी दुधासारखं आपलं जे खरं दूध असतं तसंच दूध हे दिसत होतं. आणि त्यानंतर मम्मीने गॅसवरती पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये हे दूध घातलं आणि त्यामध्ये लिंबू किंवा व्हिनेगर घालायचं. तर मम्मीने याच्यामध्ये लिंबू घातलेला आहे. आणि आणि हो, या दुधाला ना हळूहळू हलवत राहायचं, जेणेकरून ते पातेल्याला चिटकणार नाही आणि याचं छान असं पनीर तयार होईल. तर दूध हे फाटून तयार झालेलं होतं. त्यानंतर मम्मीने एका पातेल्यावरती चाळणी ठेवली आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण घातलं, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ना ते खाली पातेल्यामध्येच राहतं आणि पनीर जे आहे ते चाळणीमध्ये राहतं. आणि गरम असल्यामुळे आम्ही हे असं केलं, नाही तर तुम्ही डायरेक्ट कापडामध्ये सुद्धा हे घालू शकता. तर कापडामध्ये हे घेतलं आणि त्यानंतर आता या कापडाला गाठ मारून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यावरती एखादी जड वस्तू ठेवून द्यायची, जेणेकरून त्याचं छान असं पनीर तयार होतं. तर याच्यावरती आम्ही खलबत्ता ठेवला आणि तुम्ही याच्यामध्ये ना हे जे आता पनीर ठेवले त्याच्यावरती आणखीन एक प्लेट ठेवून मग खलबत्ता ठेवू शकता, जेणेकरून एक सारखी अशी त्याची वडी तयार होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही बघितलं तर इतकं छान पनीर तयार झालं होतं आणि त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड म्हणजे बी राहिली होती तर ती काढून टाकली आणि मग आम्ही ह्या पनीराला जे आहे ना ते कट केलं. मग मी पहिल्यांदाच हे असं पनीर बघितलं होतं. मम्मीने खरंच खूप छान असं पनीर बनवून तयार केलं. त्याच्यानंतर आता ह्याचे छोटे छोटे पीस केले आणि मग ह्याची भाजीसुद्धा बनवणार आहे. तर तुम्हाला याची भाजी जर बनवायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आता हे छान असं पनीर कट करून घेतो. अगदी आपण जे विकतचं पनीर आणतो ना बाहेरचं दुधापासून बनवलेलं, तसंच हे पनीर तयार झालं होतं. तर आता हे छान असं सगळं कट करून घेते आणि त्यानंतर ह्याची छान अशी पनीरची भाजी बनवणार आहे. आता भाजी बनवण्यासाठी मम्मीने कढईमध्ये तेल घातलं आणि त्यानंतर हे जे पनीरचे पीस आहेत ते त्याच्यामध्ये घालून तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहे. जसं आपण पनीरची एरवी भाजी बनवतो तशीच ही भाजी बनवायची आहे. तर छान असा तांबूस कलर येईपर्यंत हे पनीर तळून घेतलं आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घातलं त्याच्यात कांदा, आलं आणि लसूण घातलं, सोबतच दोन टोमॅटो घातले आणि ह्याला छान दोन ते तीन मिनिट टोमॅटो आणि कांदा शिजवून घ्यायचा आणि मिक्सरला ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. सोबतच पनीर टिक्का मसाला आणि दूध हे सुद्धा एकजीव करून ठेवून दिलं होतं आणि आता भाजी करणार होतो. तर त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घातलं आणि टोमॅटो, कांदा, आलं आणि लसूण जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलं ते घातलेलं आहे आणि याला एखादा दोन मिनिट छान तेलावरती परतून घ्यायचं. आपण जितका मसाला तेलावरती परतून घेऊ तितकंच आपलं पनीर छान होईल. तर आता त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि सोबतच धनेपूड घातलेली आहे. एक दोन मिनिट हे सुद्धा छान परतून घ्यायचं, याला तेल सुटतं आणि मग याच्यामध्ये घालायचं आहे पनीर टिक्का मसाला. हा सुद्धा एखादा दोन मिनिट तेलावरती चांगलासा परतून घ्यायचा. ही ग्रेव्ही जेव्हा छान आपण तेलावरती परतून घेतो ना तेव्हा खरंच भाजी खूप टेस्टला छान लागते. तर आता याच्यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला जितकं पनीरची भाजी करायची आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकतो. तर आता आम्ही याच्यामध्ये पाणी घातलं आणि याला उकळी येऊ द्यायची. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एखादी उकळी आली की याच्यामध्ये जे पनीर तळून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर याला अजून एक पाच मिनिट जी भाजी आहे ती छान शिजवून घ्यायची. तर इतकी छान पनीरची भाजी तयार झाली होती, म्हणजे सोयाबीनपासून बनवलेली पनीरची भाजी. त्याच्यामुळे तुम्हालासुद्धा जर अशी भाजी बनवायची असेल आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घालायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. त्याच्यामुळे व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.